जरांगेंच्या उपोषणावरून फडणवीसांनी ठाकरेंवर केलेल्या आरोपांवर राऊतांनी प्रत्युत्तर दिलंय. जरांगेंचा बोलावता धनी कोण आहे हे फडणवीसांनी शोधावं. फोन टॅप करणाऱ्या रश्मी शुक्ला फोन टॅपिंगचा त्यांच्याकडे अनुभव आहे, त्यामुळे फोन करणारे आपल्या सरकारमध्ये आहेत का हे तपासावं असं आव्हान राऊतांनी दिलंय. तर याचा अर्थ टोपी फिट बसली असं म्हणत शेलारांनी राऊतांना टोला लगावलाय.
स्क्रिप्ट आतापर्यंत उद्धव ठाकरे बोलत होते, ज्या स्क्रिप्टवर पवार साहेब बोलत होते, नेमक्या तशाच स्क्रिप्टवर तेच विषय जरांगेंनी का मांडावे असा माझ्यासमोर प्रश्न आहे. त्याच्यामुळे याच्या पाठीशी काय आहे काय नाही आहे, मुख्यमंत्री मोदींनी सांगितलं त्याची काही कल्पना आमच्याकडे आहे, ती योग्य वेळी बाहेर येईल. तूर्तास एवढं
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आहे, कायदा सुव्यवस्था न बिघडवता कोणी आंदोलन केलं तरी आमची हरकत नाही, पण कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन होणार नसेल तर पोलिसांना योग्य कारवाई ही करावीच लागेल.
जरांगे पाटलांच्या बाबतीत जर माहिती हवी असेल, त्यांचे फोन वगैरे नक्कीच टॅप केले असतील, त्यासाठी रश्मी शुक्लांना बसवलं आहे. अनुभवी आहेत त्या या बाबतीत. कोण कोणाला फोन करतंय, हा कोण कोणाशी बोलताय, हा कोण कोणाला सपोर्ट करताय, हे या राज्यामध्ये रश्मी शुक्ला DG यांच्यापेक्षा जास्त कोणाला माहीत असणार. त्याच्यामुळे गृहमंत्र्यांनी आपल्या ज्या अनुभवी DG आहेत या संदर्भात त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे की या मागचा बोलवता धनी कोण आहे, कोण कोणाला फोन करताय, ते फोन करणारे आपल्या सरकारमध्ये आहेत का, ते काही काड्या लावतायत का, ते महाराष्ट्र पेटवायला निघाले आहेत का. या संदर्भात जर राज्याच्या गृहमंत्र्यांकडे माहिती नसेल तर मला असं वाटतं हे राज्याचं दुर्दैव.
राऊत म्हणतायत की देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा दिला, जर त्यांना माहिती नसेल जरांगेंचा बोलवता धनी कोण आहे.
मला वाटतं टोपी फिट बसलेली दिसते आणि टोपी फिट बसल्यावर पोपटलाल बोलले आहेत, ह्याच्यातच सगळं आलेलं आहे.